जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
आजच्याच पाकिस्तानला उडवून टाका, कोणासाठी थांबलात? पाकिस्तानला उडवा आणि जवानांना श्रद्धांजली द्या, अशा शब्दात महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या रंगशारदा इथल्या मेळाव्यात पक्षाचे सरचिटणीस तथा माजी खासदार निलेश राणे यांनी भाजप सरकारला खडे बोल सुनावले. दरम्यान अंगावर आले तर शिंगावर घ्या असे सांगत जिद्दीने रस्त्यावर उतरण्याचा कानमंत्रही त्यांनी कार्यकर्त्यांना दिलाय. पाहुयात काय म्हणाले निलेश राणे.
देशामध्ये वातावरण काय चाललंय हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. उद्या काय होईल हे कोणाला माहीत नाही. आज रोज वर्तमानपत्र वाचायचं, रोज वेगवेगळ्या बातम्या वाचायच्या, मनाला कळत नाही की आपण देशामध्ये नेमकं करतोय काय. आपल्या मनामध्ये इकडे बसून एवढी चीड असेल की माझा जवान या देशासाठी गेला, तर राज्यकर्त्यांना पण तेवढीच चीड पाहिजे जे सत्तेमध्ये बसलेले आहेत, पदांवर बसलेले आहेत, की आजच्या आज त्या पाकिस्तानला उडवून टाका. ही एकशे वीस करोड जनता देशाची तुमच्या बरोबर उभी राहील, पण पहिला त्यांचा बंदोबस्त करा. उडून टाका ना, कोणासाठी थांबलाय? अहो तेल लावत गेली असती लोकसभा आणि विधानसभा, ती काय चाटायची आहे? अहो माझ्यासारखा माणूस, मी जेव्हा लोकसभेत जाईन एक अभिमानाने जाईन की माझ्या देशाचा खासदार म्हणून मी जातोय, माझ्या देशाचा आमदार म्हणून मी जातोय. आज ते जवान गेले तर माझ्या घरचा कोणतरी गेला असं मला वाटतं. फक्त त्यांच्या परिवाराला हे दुःख सहन करायची त्यांना शक्ती मिळू दे, कारण का आपल्या देशामध्ये खरोखरच आता चांगले दिवस येण्याची गरज आहे. आपली लोक जशी राहत आहेत, एकशे वीस करोड रोज वर्तमानपत्र तुम्ही बघताय, आम्ही बघतोय. ती अशी लोकसभा लढून करायचं काय? तेल लावत गेली, एक पक्षाची सत्ता असली तरी चालेल, पण पहिलं त्याला उडून टाका आणि नंतर निवडणुका घ्या. काही घाई नाही निवडणुकांची, पहिलं त्यांना उडून टाका. त्या सभागृहात गेला असं वाटलं पाहिजे, ज्या जवानांसाठी आपण हे सगळं ह्या देशामध्ये ज्यांची सेवा करतात आपली, त्यांच्यासाठी आपण काहीतरी करू शकलो. म्हणून निवडणुका महत्वाच्या नाहीत. निवडणुका आता झाल्या काय आणि सहा महिन्यानंतर किंवा वर्षानंतर झाल्या काय, तेल लावत गेल्या अशा त्या जवानांना खरी श्रद्धांजली द्या. पाकिस्तान उडूनच टाका एकदाच.
कारण नुसतं निवडणुका कोणासाठी लढवायची? आता माझ्यासारखी लोक, नेत्यासारखी लोक कशाला राजकारणात आलो? हो, देवानी सगळं दिलं ना, काय आहे आता दुसरं राणेंकडे आता दुसरं मागण्यासारखं काय आहे? पण जोपर्यंत जिवंत राहू या देशाची सेवा करू म्हणून आमच्यासारखी लोक राजकारणात आली. आणि हे फक्त बोलण्यासाठी नाही हो, बोलण्यासाठी नाही. आज जे आजूबाजूला सगळीकडे जे चित्र आज फिरत आहे, बघता बघता निवडणुका लागतील, कळणार सुद्धा नाही. आपण सगळ्यांच्या इकडे सगळे जमलेला आहात. साहेबांना जो आदेश करायचा साहेब आदेश करतील, पण तुम्ही कुठल्याही आदेशाची वाट बघू नका. कार्यकर्ता बनायचा असेल तर अगोदर सेवक बना, कार्यकर्ता स्वतःहूनच होतो. कारण निवडणुका काय मला काहीतरी मिळेल म्हणून राहून मी अठ्ठावीसव्या वयात देशाच्या सर्वात मोठ्या सभागृहात जाऊन आलेलो आहे. आता परत जाण्याचं स्वप्न मी माझ्यासाठी नाही बघत. मला मिळालं नाही एकदा अठ्ठावीसव्या वयात, पण माझे असंख्य सहकारी माझ्याबरोबर जे आहेत, जे साहेबांबरोबर आहेत, जे नितेश बरोबर आहेत, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. आज उद्याच्या निवडणुकीमध्ये या व्यासपीठाचं योगदान किती आहे मला माहित नाही, पण समोर बसलेल्यांचं योगदान या व्यासपीठापेक्षा मोठं असेल हे मला माहिती आहे. कारण का आपण आपण जिंकायचं कशासाठी जिंकायचं? मी राणे साहेबांबरोबर अनेक वर्ष फिरलेला माणूस आहे. त्यांच्या आजूबाजूच्या लोकांमुळे मी राजकारणात आलो. मला मंत्रीपद हे कधी मला कळलंही नाही, तो लाल दिवाही कळला नाही, पण त्यांच्या आजूबाजूची लोक वागायची कशी, वावरायची कशी, त्यांची भाषा कशी होती हे मी जवळून बघितलेलं आहे. म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगतो, आज तुम्ही मोठ्या संख्येने ते खचाखच भरलेलं हॉल आहे. निवडणुका जिंकायच्या कशा आणि कशासाठी याचं नियोजन तुमच्या डोक्यात तुम्हाला पाहिजे. इथे किती कार्यकर्ते, पदाधिकारी, राणे साहेब तुम्हाला काही आदेश देतील, पण मनापासून जर तुम्ही काम करणार नाही तर हे कुठलंच युद्ध शक्य नाही. लक्षात ठेवा, तुमच्या मनातून आलं पाहिजे की या देशाची सेवा करायची असेल, या देशामध्ये या पक्षामध्ये काम करायचं असेल तर फक्त राणेंसाठी नाही, मी पण या समाजाचं काहीतरी देणं लागतो, या समाजासाठी काहीतरी मला करायचं आहे असं जर मनामध्ये घेऊन चालाल तर खरी ती सेवा. फक्त पक्षामध्ये मला काहीतरी मिळालं, माझं व्हिजिटिंग कार्ड झालं, माझं ऑफिस झालं, त्याच्यासाठी कधी कार्यालय किंवा पक्ष नसतो. मी समाजासाठी काय देऊ शकतो त्याच्यासाठी पक्ष असतो.
पक्षामध्ये काम करत असताना, पक्षामध्ये कुठलाही काम करत असताना समोरचा माणूस आपल्याकडून काय अपेक्षा ठेवतो? आज अनेक अपेक्षा आहेत या पक्षाकडून. ही अशी उगाची गर्दी जमत नाही. आज सगळे पक्ष फेल गेले म्हणून ही सगळी गर्दी झाली. आज राणे साहेबांकडून लोकांची अपेक्षा आहे की हाच माणूस काहीतरी आपल्याला करून देऊ शकतो. सगळीकडे सगळं काय बघून झालं, सगळे कार्यकर्ते अनेक वेळेला अनेक पक्षातून आले, आमच्यातलेच काय गेलेले पण परत आले, पण त्यांनाही कळलं की खरं काय आणि खोटं काय. आज तिघही किंवा आमचे सगळे हे सगळे सहकारी, मी लोकसभेला उभा काय किंवा विधानसभेला उभा काय, समोरून सांगतायत की साहेब तुम्ही उभे राहा, दिवस रात्र आम्ही तुमचा प्रचार करू. दोन हजार नऊ सारखा करू, दोन हजार चौदा सारखा नाही. ह्याच्यापैकी अनेक लोक तेव्हा दोन हजार नऊ मध्ये आमचे सहकारी म्हणून आमच्यासाठी काम करत होते, वाघासारखं काम करत होते. पण दोन हजार चौदाला आपण व्हाईट कॉलर झालो. दोन हजार चौदाला काँग्रेसमध्ये होतो ना आपण, म्हणून काही गोष्टी आपली लोक बदलून काम करत होते. पण आता तशी संधी परत तुम्हाला कोण देणार नाही. निवडणुका का जिंकायच्या असतात? अहो राणे साहेबांना मुख्यमंत्री पद मिळालेलं आहे, त्या माणसाला काही नको तुमच्याकडून, सगळं काय मिळालेलं आहे, काय मागणार दुसरा तो माणूस तुमच्याकडून? पण तुम्हाला कधी काय बनायचं आहे का नाही? तुम्हाला संध्या मिळणार की नाही? जे सगळे लोंढे येतात आपल्याकडे ते कुठल्या आशेने येतात की यांच्याकडे प्रश्न सुटले गेले पाहिजे. आज बघा ते कोकणाची अवस्था काय झाली. पंचवीस वर्ष सत्ता ज्यांच्याकडे आहे तिकडे रत्नागिरीमध्ये, आज रत्नागिरी जिल्हा दिवाळखोरीत गेला आहे, पण त्याच्याकडे लक्ष द्यायला कोणाकडे वेळ नाही. ज्याचा उल्लेख आता नितेश राणेंनी केला. अहो छत्तीस हजार कुटुंब बीएसटीची रस्त्यावर बसली होती, रस्त्यावर. त्या छत्तीस हजार कुटुंबाला त्या आग्रामध्ये जाऊन बघायला उद्धव ठाकरेकडे वेळ नाही. छत्तीस हजार कुटुंब. पण ठाकरे पिक्चरच्या सिनेमाचं गाणं रिलीज करायला उद्धव ठाकरेकडे वेळ आहे, पण तिकडे आग्रामध्ये बसणाऱ्या लोकांकडे बघायला वेळ नाही. अहो त्याच मुंबईमध्ये खंबाटा नावाची एक युनियन चालते, साडेतीन हजार कुटुंब खंबाटाचे उद्ध्वस्त झाले. मराठी माणूस उद्ध्वस्त झाला. तो मराठी माणूस उद्ध्वस्त होत असताना साडेचारशे कोटीचा भ्रष्टाचार झाला. त्या कुटुंबाला काही मिळालं नाही. साडेतीन हजार कुटुंब, मराठी कुटुंब रस्त्यावर आली. अहो ह्यांना काय देणं घेणं नाही देशाचं काय आणि कुठल्या जवानाचं काय आणि किंवा कुठल्या कार्यकर्त्याचं काय.
यांना काही घेणं देणं नाही, काही गोष्टींमुळे सत्ता पाहिजे आणि त्याच्यामुळे ही सगळी गणित आहे. त्यांना तुमचा आणि आमचं काही नाही. किती वर्ष मुंबईमध्ये सत्ता, बावीस तेवीस पंचवीस वर्ष सत्ता आहे. जागतिक शहर बनवणार बनवणार होते मुंबईला, दिसतंय का कुठे जागतिक शहर? पंचावन्न टक्के झोपडपट्ट्या मुंबईत आहेत, पंचावन्न टक्के. पाणी माफिया सर्वात जास्त मुंबईत आहे, भ्रष्टाचार सर्वात जास्त मुंबईत आहे. रस्ते बघा, ब्लॅक लिस्ट झालेले झालेले कॉन्ट्रॅक्टर परत त्यांना लिस्टमध्ये आणायचं, परत त्यांना कामं द्यायची, त्यांच्यावर सगळे आरोप काढून घ्यायचे, इन्क्वायरी लावायची पण आरोप काढून घ्यायचे, परत त्यांना कामं द्यायची. अनेक वर्ष अशीच चालली मुंबई. अहो आज कुठे जायला पाहिजे होती मुंबई, आज कुठे जायला पाहिजे होतं कोकण, कुठे जायला पाहिजे होतं महाराष्ट्र. आमच्यासारखी शिकलेली लोक आम्ही जग बघायला जातो, बघा लंडनमध्ये काय चाललंय, बघा अमेरिकेमध्ये काय चाललंय. त्या देशामध्ये जाऊन आम्हाला असं वाटतं की आमच्या मुंबईमध्ये पण असं काहीतरी व्हावं, आमच्या देशामध्ये असं काहीतरी व्हावं. अहो त्या नऊ अकरामध्ये एकदा ते तिकडे हल्ला झाला नऊ अकराचा अमेरिकामध्ये, त्याच्यानंतर कुठल्या आतंकवादी हिंमत झाली नाही त्या देशामध्ये तसा अटॅक करायची. असं काहीतरी आपल्या देशामध्ये व्हावं म्हणून आमची ही तळमळ. आपल्या देशाला बघायला बाहेरून लोक यावीत, अहो आपल्या मुंबईला बघायला बाहेरून लोक यावीत. अजून सोसायट्यांच्या बाहेर किती कचऱ्याचे डबे पाठवायचे याच्यावर वाद आहे. ते आदित्य ठाकरे फिरतंय माहितीये ना, पेंग्विन. नाईट लाईफ सुरू करायची होती, डान्स बार सुरू झाली. म्हणजे मुंबईला आपल्याला कुठे घेऊन जायचंय? आपण करतोय काय नेमकं मुंबईमध्ये? अहो चाळीस हजार कोटीचा हा बजेट मुंबईचा, अनेक आफ्रिकन देशांमध्ये एवढा बजेट नसतो जेवढा एका मुंबईचा आहे. मग आपण प्रश्न विचारायचे नाही, फक्त टीका करायची राणेंवर. लक्षात ठेवा, अंगावर आले तो उडून टाकायचा, सोडायचा नाही त्या लोकांना. मी राणे साहेबांसमोर सांगतो, काही झालं तरी चालेल, आपल्या माणसाचा मान सन्मान हा अगोदर राखला गेला पाहिजे. ते गेले तेल लावत.
मलाही सांगितलं होतं तेव्हा, तो एक पाकिटमार खासदार तिकडे बोंबलत बसलाय, साहेबांवरती टीका केली, मग मी कोणावर केली? मी सोडलं काय? मला आबरू रस्त्यावर काढीन आबरू, माझ्या साहेबांवर जायचं नाही. मला कोणी सांगितलं नव्हतं, मला कसल्याही साहेबांनी आदेश दिले नव्हते. अरे माझ्या साहेबांबद्दल बोललाय तर त्याला जशास तसं उत्तर दिलं पाहिजे या भावनेतून केलं. ही भावना तुमच्या प्रत्येकामध्ये असली पाहिजे. विरोधाला विरोध करू नका, पण आपल्या माणसाचा मान सन्मान राखला गेला पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही जिवंत पाहिजे, दुसरा कोण तुम्हाला जिवंत करायला येणार नाही. अरे लांबून दिसला तर वाटला पाहिजे हा फक्त राणेंचाच कार्यकर्ता जातोय, दुसऱ्यांची कोणाची धमक नाही, हे लांबून ओळखला गेला पाहिजे. हा तुमचा जिवंतपणा बघून निलेश राणेमध्ये जिवंतपणा आला तेव्हा जेव्हा मला मंत्री बनायचं नव्हतं, आमदारी बनायचं नव्हतं, खासदार तर कधी नशिबात पण नव्हतं, पण ह्या माणसाने केला. फक्त एकच स्वप्न होतं, हे जसे रुबाबात वागतात तसं एक दिवस निलेश राणे रुबाबात वागला पाहिजे, एवढंच फक्त डोक्यात होतं. आणि म्हणून रुबाबात वागायचं असेल, तुमची ओळख निर्माण करायची असेल, ज्या एरियामध्ये तुम्ही राहता तिकडे काहीतरी बनायचं असेल तर ह्या माणसाचं फक्त नाव घ्या, ह्याला मोठा करा आणि बघा तुम्हाला मोठं केल्याशिवाय राहणार नाही कोकणची लोक. फक्त एक संधी, मी काय तुम्हाला मतदार म्हणून बघत नाहीये आणि मला मत मागायची सवय नाही, मी तसं राजकारणी पण नाही, मी मत मागायला कधी कोणाकडे जात नाही. जर मी काय चांगलं करत असेल, तुमची उद्या उद्या तुम्हाला वाटत असेल मी सेवा करू शकेन तरच मला मदत करा, नाही तर मला करू नका. मी फक्त आज तुम्ही एवढे सगळे मोठ्या संख्येने जमलात, आपल्या महाराष्ट्राला वाचवायचं असेल, आपल्या देशाला वाचवायचं असेल तर सुरुवात तुम्ही केली पाहिजे. आज निलेश राणे म्हणून माझ्याकडून कधी काही चूक होणार नाही. माझा मतदारसंघ असला तर कुठला बाहेरचा घुसखोर माझ्या मतदारसंघामध्ये येऊ शकत नाही, अशी भावना मनामध्ये घेऊन समाजसेवेसाठी उतरायचं. अरे या मातीचा आपण पण काहीतरी देव देणं लागतो, फक्त ते जवान उभे आहेत बंदूक घेऊन, त्यांनीच सगळं करावं आणि आपण फुकत बसावं असं नाही चालत. आपण पण या मातीचं काहीतरी देणं लागतो. ज्या भागात आपण राहतो तिथे सेवा करायची, लक्ष ठेवायचं की कोण काय करतंय ते. आपल्या माणसाला आपला माणूस समजा. त्या कासवाच्या आणि सस्याच्या रेसची शर्यत आपण अनेक वेळाला ऐकली असेल लहानपणापासून. पण राजकारणामध्ये जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर जिथे कासव कमी पडतो तिथे सस्याचं काम करा, जिथे ससा कमी कमी पडतो तिथे कासवाचं काम करा.
हे आज एक मोठं कुटुंब आमच्या समोर आहे. हे सगळं राणे साहेबांमुळे आम्हाला बघायला मिळतं. हे एवढं सगळं कुटुंब कुठेही महाराष्ट्रात गेलो की कोणतरी राणे आलाय बघा, त्याला बघायला लोक गर्दी करतात. हे फक्त तुमचं सगळ्यांचं प्रेम आहे. आज मुंबईमध्ये कोणाचाही काही असू दे, अहो एवढं सगळं मी बोललो महाराष्ट्रभर, चार ठिकाणी गेलो, परवा रायगडला पण गेलो, तिथून धमकी आली होती की म्हणे निलेश राणेला आम्ही फिरून देणार नाही. गेलो ना रायगडला, आज मुंबईमध्ये उभा आहे, बाजूला मातोश्री आहे. कारण का मी राणे साहेबांचा कार्यकर्ता आहे, मी असाच वागणार. मला दुसरी जगायची पद्धत मला माहित नाही आणि मी दुसरं जगूही शकत नाही. तुम्ही मला सांगा त्या वाजपेयींसारखं बोलायला स्वर्गवासी मी नाही बोलू शकत. मी राणे साहेबांच्या मुलगासारखाच बोलणार. कोणाला वाईट वाटत असेल तर वाईट वाटेल, पण मी काय पैसे कमवायला राजकारणात आलेलो नाही, मी माणसं कमवायला आलो. त्या दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये जेव्हा पहिल्यांदा मला माहिती नव्हतं खासदारी कोणाला म्हणतात, मी कधी निवडणुकी लढवली नव्हती, तेव्हा माणसाने एवढं प्रेम दिलं की आजपर्यंत मागच्या दहा वर्षामध्ये माझा निलेश राणे कोणतरी लागतो म्हणून मला येऊन भेटतात. आणि आज निलेश राणे या व्यासपीठावर आहे, हे फक्त तुमच्या जीवावर आहे, बाकी माझ्याकडे काही नाही, बाकी माझ्याकडे काही नाही. काही सहकारी असे भेटले देवासारखे, खरंच काही सहकारी देवासारखे भेटले, असं कुटुंब देवासारखं भेटलं. मी दुसऱ्याकडे काय मागावं? आपल्या महाराजांच्या महाराष्ट्रात राहतो, दुसरं आपण काय मागायचं कोणाकडे? तुम्ही फक्त आज सगळे इकडे जेवढे जमलात एकच ध्येय मनामध्ये ठेवा की जर जिंकायचं असेल तर तुम्ही मनातून खचलेले चालणार नाही. तुम्हाला असं वाटलं पाहिजे की निलेश राणे जिंकणारच तरच तो जिंकेल. निलेश राणेला वाटलं पाहिजे की या व्यासपीठावरचा प्रत्येक माणूस जिंकेल तरच तो जिंकेल. पैशानेच राजकारण करता येत नाही, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. आज आपल्या समोर एवढं मोठं सैन्य त्यांचं, सत्ता त्यांची, सगळं त्यांच्याकडे. त्या हिटलरला पण असं वाटलं होतं मी जग जिंकायला जेव्हा हिटलर गेला होता. हिटलर सगळ्यांना माहित आहे देशामध्ये किंवा जगामध्ये कोण आहे, पण ज्यांनी हिटलरला हरवलं हे किती लोकांना माहित आहे? त्याचं नाव होतं विन्स्टन चर्चिल. चर्चिलकडे फक्त एक देश होता आणि तेव्हा अर्ध जग हे हिटलरकडे होतं. त्यांनी त्यांच्या माणसामध्ये जिद्द तयार केली की हिटलर समोर झुकायचं नाही, किती मोठं सैन्य आपल्या ब्रिटनमध्ये आलं तर हिटलरला भीक घालायची नाही. त्यांनी त्याच्या लोकांना अगोदर जिद्दीने पेटायला शिकवलं, लोक पेटली, हिटलर हरला.
जर चर्चिल उभा राहिला नसता तर तेव्हा कोण हिंमत करत नव्हतं हिटलरच्या विरोधात बोलायचं. तो एक चर्चिल होता, लक्षात ठेवा. आपल्याकडे राणे साहेब आहे, हिंमत आपल्याकडे आहे. सैन्य त्यांच्याकडे असू दे, सत्ता त्यांच्याकडे असू दे, आपल्याकडे माणूस आहे, जिद्द आहे. जिद्दीने रस्त्यावर उतरा. मी तुम्हाला सांगतो, जिद्दीला मरण कधीच नसतं. तुम्ही सगळे जर एक मैदानात आलात, खरं सांगता काही कठीण नाही, काही कठीण नाही. तुम्ही फक्त सगळे एक संघ पाहिजे. जसं दोन हजार नऊ ला चित्र होतं, जसं दोन हजार पाच ला चित्र होतं, बाळासाहेब सुद्धा गेले होते मालवणला, जी जी उपरकरचं डिपॉझिट जप्त झालं होतं, ते चित्र मी डोळ्यांनी बघितलंय. बाळासाहेब स्टेजवर नतमस्तक झाले होते. दीड दिवसा अगोदर मतदारांनी नाही भीक घातली तेव्हा आपल्या साहेबांना बहुमताने निवडून दिलं होतं तेव्हा. कारण का खरं खोटं तर लोकांना लक्षात येतं, लोकांना माहिती आहे खरं कोण करू शकतो आणि खोटं कोण करू शकतो. हे छत्तीस हजार कुटुंब रस्त्यावर असताना हे पिक्चर बघायला जाऊ शकतात, ते तुमची काय सेवा करणार, जाऊन सांगा लोकांना. अहो ह्यांना फक्त राणेंची अलर्जी आहे, बाकीचे ह्यांना शिव्या घालणारे अनेक आहेत, पण त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जातं, फक्त टार्गेट राणे केला जातो. आणि म्हणून जशाच तसं जर तुम्हाला उत्तर द्यायचं असेल, मला तुमच्या प्रत्येकाची क्षमता मला माहिती आहे. इथे तुम्ही जिद्दीला पेटलात तर इथे काय आपण पाकिस्तानला जाऊन निवडणुका जिंकू अशी तुमच्या जिद्द आहे. पण त्या भिकारड्या देशमध्ये आपण कधी जायचं नाही, गेलो तर फक्त थुकूनच यायचं. आणि म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करतो, साहेबांचं भाषण इथे होणार आहे. अनेक लोक आज पक्षामध्ये प्रवेश करतायत, तुमचं कुटुंबामध्ये स्वागत आहे. तुम्ही या आमच्या पक्षामध्ये काम करा, तुम्हाला वाटेल तसा पक्ष चालवा, हा पक्ष तुमचा अगोदर आहे, मग माझा आणि नितेशचा आहे. आम्ही आम्ही कधीही आमचा हक्क गाजवणार नाही आणि तुमचा हक्क द्यायला समोरच्याला गुडघे टेकायला लावू, एवढे तुम्हाला आज शब्द देतो. आपण मोठ्या संख्येने इथे जमलात. आज परत एकदा सगळ्यांनी इकडे मेहनत केली, तुम्ही सगळे मोठ्या संख्येने इकडे जमलात. असाच आवेश, असाच जोश शेवटपर्यंत, शस्त्र खाली टाकायला देऊ नका, आदेशाची वाट बघू नका. तुम्ही जिंकल्याशिवाय मी जिंकणार नाही किंवा हे व्यासपीठ जिंकणार नाही, एवढंच फक्त लक्षात ठेवा. आणि रजा घेतो इथून. जय हिंद, जय महाराष्ट्र.